अंबरनाथ पूर्वेच्या हुतात्मा चौकातील पद्मश्री मधु मंगेश कर्णिक साहित्य उद्यानाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. हे उद्यान सध्या मद्यपान करणाऱ्यांचा अड्डा बनला आहे. पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या उद्यानात अस्वच्छता पसरली असून रात्रीच्या वेळी मद्यपान करणाऱ्यांच्या दारू पार्टीचे प्रमाण वाढले आहे. उद्यानात विविध साहित्यिक, कवी, लेखक, समाजसुधारक, संत आणि देशभक्त यांच्या छायाचित्रांचे प्रदर्शन करण्यात आले आहे. मात्र या सर्व गोष्टींची स्थिती अत्यंत खराब झाली. साहित्य उद्यानात दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच सापडतो आणि यामुळे नागरिकांना प्रचंड अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय. दुपारच्या वेळी अनेक नागरिक उद्यानात विरंगुळा म्हणून येत असतात, परंतु उद्यानातील खराब परिस्थिती पाहून त्यांना मोठा मनस्ताप होतो. संध्याकाळी दिवे बंद असल्यामुळे प्रेमी युगुलांचे अश्लील वर्तन देखील उद्यानात सुरू असते. अशा प्रकारे कुटुंबासह लहान मुलं देखील खेळण्यासाठी येतात, मात्र वाढलेल्या गवतामुळे त्यांना देखील खूप त्रास सहन करावा लागतो. नागरिकांचा एकच प्रश्न आहे की पालिका प्रशासनाने या उद्यानाच्या दुरावस्थेकडे लक्ष देऊन स्वच्छता आणि डागडुजी करावी, तसेच मद्यपान करणाऱ्यांच्या पार्टी थांबवण्यासाठी आणि सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करावी, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.